नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नवरात्रामध्ये देवीला अनेक प्रकारच्या माळी अर्पण केल्या जातात. घटाला अनेक माळी घातल्या जातात. त्यामध्ये एक प्रमुख माळ असते ती म्हणजे कडकणीची माळ. ही कडकणीची माळ घरातील घटाला देवीला अर्पण केली जाते. सोबतच आपल्या आजूबाजूला जर कुठे मंदिर असेल तेथे घट बसवलेले असतात तेथेही अर्पण केली जाते. आजूबाजूच्या देवीच्या मंदिरांमध्ये जाऊन देवीला ही कडकणीची माळ अर्पण केली जाते किंवा कोठे जागृत देवस्थान असेल तेथे देखील कडकणीची माळ देवीला अर्पण केली जाते. सर्वात पहिले तर कडकणी काय असते? कडकणी हा एक पदार्थ असतो जो गव्हाचे पीठ आणि गुळापासून तयार केला जातो. गव्हाचे पीठ आणि गूळ एकत्र करून त्याचा चपात्यांच्या पिठासारखा एक गोळा तयार केला जातो आणि नंतर त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्यांसारख्या पातळ पुऱ्या लाटल्या जातात आणि त्या तेलात तळून घेतल्या जातात आणि या एकत्र होऊन त्यांची माळ तयार केली जाते. त्या पदार्थाला कडकणी म्हणतात. तर आता ही कडकणीची माळ काय असते हे आपण बघितले. ती कधी अर्पण करावी? तर कडकणीची माळ ही सप्तमीपासून अर्पण केली जाते. यावर्षी सप्तमीला कडकणीचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे आणि बऱ्याच ठिकाणी कडकणीची माळ ही घटाला घातली जाते आणि जेथे घटस्थापना केली आहे, देवी बसवली आहे, तेथे ही कडकणीची माळ बांधली जाते आणि तिचा नैवेद्य अर्पण केला जातो. सप्तमीपासून अष्टमीला, सप्तमीला, नवमीला, दशमीला ही कडकणीची माळ अर्पण करतात. बऱ्याच ठिकाणी घट हलवल्यानंतर कडकणीची माळ अर्पण केली जाते, तर बऱ्याच ठिकाणी दशमीला देखील कडकणीची माळ देवीला अर्पण केली जाते. दशमीला म्हणजेच विजयादशमीला, दसऱ्याला ग्रामदेवतांचे दर्शन घेतले जाते आणि प्रत्येक ग्रामदेवतेला कडकणीची माळ अर्पण केली जाते. प्रत्येक देवाला कडकणीचा नैवेद्य अर्पण केला जातो. ज्या वर्षी नवरात्र हे 8 दिवसांचे असते आणि 9व्या दिवशी विजयादशमी असते त्या दिवशी कडकणी ही सप्तमीलाच तयार केली जाते, कारण अष्टमीला कडकणी तयार करत नाही आणि ती सप्तमीलाच तयार करून ठेवतात आणि त्याचा नैवेद्य हा विजयादशमीच्या दिवशी किंवा नवमीला दाखवला जातो. आणि जेव्हा नवरात्र 9 दिवसांचे असते आणि 10व्या दिवशी विजयादशमी असते तेव्हा बऱ्याच ठिकाणी नवमीला कडकणी तयार केली जाते आणि तिचा नैवेद्य दशमीला दाखवला जातो किंवा सप्तमीला तयार केली जाते आणि नैवेद्य नवमीला दाखवला जातो किंवा अष्टमीला दाखवला जातो. परंतु अष्टमीला कडकणी तयार करत नाहीत अशी बरेच ठिकाणी पद्धत आहे. आपण नवमीला, अष्टमीला, सप्तमीला कडकणी तयार करू शकतो आणि तिची माळ अर्पण करू शकतो. जर तुम्हाला या काळात काही अडचणी असतील किंवा तुमचे मासिक धर्म वगैरे येणार असतील तर तुम्ही कडकणीची माळ आणि नैवेद्य हा आधीच तयार करून ठेवू शकता आणि सप्तमीला किंवा अष्टमीला किंवा नवमीला कोणाकडून तो दाखवून घेऊ शकता किंवा पंचमीनंतर तुम्ही कडकणीची माळ अर्पण केली तरीही चालेल. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही कडकणीची माळ त्या दिवशी अर्पण करावी.
जर तुम्हाला कडकणीची माळ कधी अर्पण करावी हे माहीत होत नसेल तर तुम्ही सप्तमीनंतर ती अर्पण करू शकतात. सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला ती अर्पण करू शकतात किंवा दशमीला देखील अर्पण केली तरीही चालते. आणि जर तुम्हाला या काळात काही प्रॉब्लेम येणार असेल तर तुम्ही पंचमीनंतर देखील ती अर्पण करू शकता किंवा तयार करून ठेवू शकता आणि कोणाकडून ती सप्तमी, अष्टमी, नवमीला अर्पण करून घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी घट हलवल्यानंतर कडकणीची माळ अर्पण केली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही कडकणीची माळ अर्पण करू शकता. परंतु कडकणीची माळ ही घटाला घट हलवण्याआधीच अर्पण करायची असते आणि नवमीला किंवा अष्टमीला किंवा सप्तमीला ती अर्पण केली जाते. कडकणीची माळ ही 9 माळींमधील एक माळ असते आणि 9 नैवेद्यांमधील एक नैवेद्य असतो. त्यामुळे हा नैवेद्य आणि माळ घट हलवण्याआधीच अर्पण केली जाते. परंतु तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही ही सेवा करू शकता. आता कडकणीचे नंतर काय करावे, तर आपण जी कडकणी घटाला नैवेद्य म्हणून अर्पण केली आहे ती आपण नंतर उपवास सोडताना खाऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी कडकणी खाऊन उपवास सोडला जातो. आमच्या इकडेही कडकणी खाऊनच नवरात्राचे उपवास सोडले जातात. दशमीच्या दिवशी आपण जो स्वयंपाक करतो तो देवीला अर्पण करताना त्यासोबत कडकणीही ठेवली जाते आणि कडकणीचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर मग उपवास सोडताना सर्वात पहिले कडकणी खाल्ली जाते आणि त्यानंतर इतर पदार्थ खाल्ले जातात आणि सायंकाळी कडकणीचा प्रसाद वाटला जातो. दसऱ्याच्या दिवशी आपल्याकडे जे आपट्याचे पाने देण्यासाठी येतात किंवा आपण ज्यांच्याकडे आपट्याचे पाने देण्यासाठी जातो त्यांना कडकणीचा प्रसाद वाटला जातो. कडकणीसोबत घटावर जे नारळ असते ते फोडून देखील वाटले जाते. अशा प्रकारे नवरात्रामध्ये कडकणीची माळ अर्पण केली जाते आणि कडकणी ही नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते आणि तिचा नंतर प्रसाद वाटला जातो. नवरात्रामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात कडकणी बनवल्या जातात आणि या कडकणी साठवून ठेवल्या जातात. जेव्हा आपण दसऱ्याच्या दिवशी इतर देवांच्या दर्शनाला जातो किंवा ग्रामदेवतांच्या दर्शनाला जातो तेथे ही कडकणीची माळ अर्पण केली जाते. बरेच लोक दसऱ्याच्या दिवशी भरपूर ठिकाणी देवांच्या दर्शनासाठी जातात. तेथे प्रत्येक ठिकाणी कडकणीची माळ घेऊन जातात आणि कडकणी देवीला अर्पण करतात. ज्या देवांच्या दर्शनाला जातात त्या देवांच्या दर्शनाला कडकणी अर्पण केली जाते. तुमच्याकडेही अशी पद्धत असेल तर तुम्ही तसे करू शकता. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे कडकणी कधी तयार करावी, तर कडकणी तुम्ही पंचमीनंतर कधीही तयार करून ठेवू शकता. तुम्हाला जर काही अडचण अडथळे येणार असतील तर तुम्ही पंचमीनंतर कधीही कडकणी तयार करून ठेवू शकता आणि ती अशा ठिकाणी ठेवा जेथे कोणाचाही हात लागणार नाही किंवा ती उष्टी केली जाणार नाही. जोपर्यंत देवीला नैवेद्य अर्पण होत नाही तोपर्यंत कडकणी उष्टी करायची नसते. आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये घटाला आणि देवीला कडकणीचा नैवेद्य अर्पण कराल, कडकणीची माळ बांधाल, त्यानंतर मग कडकणी खाल्ली जाऊ शकते. आणि जर तुम्हाला उपवास असेल तर तुम्ही ती उपवास सोडायच्या दिवशी खाऊ शकता. आता कडकणी तयार करण्यासाठी आपल्याला गव्हाचे पीठ लागणार असते, गूळ लागणार असतो, तेल लागणार असते. तर आपण ते घरातलेच वापरावे का? जर तुम्ही घरातल्या पिठाला, गुळाला आणि तेलाला जर मासिक धर्मामध्ये हात लावलेला नसेल, ते चांगले असेल तर तुम्ही ते वापरू शकता. जर पिठाला तुमच्याकडून मासिक धर्मामध्ये हात लागलेले असतील, तेल खरकटे असेल किंवा मासिक धर्मामध्ये हात लागलेले असतील आणि गूळही तसाच असेल तर तुम्ही हे पदार्थ नवीन विकत आणावे आणि जे गव्हाचे पीठ आहे तेही तुम्ही कडकणीसाठी वेगळे दळून आणावे. ज्या पिठाला, गुळाला, तेलाला आपले मासिक धर्मामध्ये किंवा सुतक असल्यावर किंवा अजून काही प्रॉब्लेम असल्यावर हात लागलेले असतील ते वापरू नका. देवीसाठी हा नैवेद्य आपण दाखवणार आहे. तर तुम्हाला जितकी कडकणी बनवायची आहे तेवढे तुम्ही नवीन वेगळे दळून आणा, वेगळे गूळ आणा, वेगळा तेल आणा आणि त्याचीच कडकणी बनवा. जे पीठ आपल्याकडून खराब झालेले आहे त्याची बनवू नका. आपल्याला हा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे आणि वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करायला मिळते, त्यामुळे एवढी काळजी आपण घ्यावी. आता बरेच जण कडकणीमध्ये हळद टाकतात, तर हळदही टाकली तर चालते. आपल्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार आपण कडकणी तयार करावी. बऱ्याच ठिकाणी फक्त गूळ आणि गव्हाच्या पिठाचीच कडकणी बनवली जाते आणि काही लोक त्यामध्ये हळद देखील टाकतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही कडकणी बनवू शकता आणि देवीला नैवेद्य अर्पण करू शकता. आता कडकणीचे तोरण किंवा कडकणीची जी माळ असते ती किती कडकणींची असावी, तर कडकणी ह्या बऱ्याच ठिकाणी 5, 11, 21 अशा कडकणींची माळ किंवा तोरण अर्पण करून देवीला बांधले जाते. कडकणींची एक माळ तयार करण्यासाठी 5 किंवा 11 कडकणी एकत्र करून त्यांची माळ तयार केली जाते आणि त्या देवीला अर्पण केल्या जातात. आणि कडकणींचे जर तोरण करायचे असेल तर 5 कडकणींची एक माळ तयार करायची आणि ती एका दोरीला बांधायची. पुन्हा 5 कडकणींची एक माळ तयार करायची आणि त्याच दोरीला बांधायची. असे तुम्ही 11 वेळेस करू शकता किंवा 21 वेळेस करू शकता. तुम्हाला जितक्या कडकणींचे तोरण तयार करायचे आहे तितक्या कडकणींचे तुम्ही 5, 11, 21 अशा माळी त्या दोरीला बांधून तुम्ही त्यांचे तोरण तयार करू शकता. आणि तुम्हाला जर हे तोरण देवीला अर्पण करायचे असेल तर तुम्ही हे घटावर बांधू शकता किंवा कोणत्याही मंदिरात जाऊन बांधू शकता. आणि जर माळ अर्पण करायची असेल तर तीही तुम्ही घटाजवळ बांधू शकता. आणि कडकणीची माळ तयार करताना आपण जेव्हा कडकणी तळतो तेव्हा लगेच तिच्यात दोरी घालून माळ तयार करायची आहे, कारण त्यानंतर कडकणी कडक होते आणि जेव्हा आपण तिच्यात होल करतो दोरा जाण्यासाठी तेव्हा ती तुटू शकते आणि तुटल्यावर ती कडकणी माळीसाठी वापरली जात नाही. त्यामुळे कडकणीची माळ तयार करताना जेव्हा ती तेलात तळली जात असेल त्यानंतर ती काढून घेतल्यानंतर लगेच माळ तयार करून घ्या. कडकणीची माळ तयार करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे, ज्यामध्ये तुम्हाला जर मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटाळ असेल तर तुम्ही कडकणी तयार करू शकत नाही. तुम्ही आधीच ती तयार करून अर्पण करू शकता किंवा कोणाकडून तयार करून घेऊन ती अर्पण करू शकता. सोबतच आपण कडकणीसाठी जे पीठ, गूळ, तेल वापरणार आहे ते स्वच्छ असावे आणि त्याला आपला सूतक, विटाळ, मासिक धर्मामध्ये हात लागलेला नसावा. आणि आपण देवीसाठी जी कडकणी तयार करतोय, जी माळीमध्ये ओवली जाणार आहे ती कडकणी तुटलेली नसावी किंवा तिचे तुकडे झालेले नसावे. आता कडकणी तयार केल्यानंतर आपल्याला ती घरातील घटाला देवीला अर्पण करायची आहे. सोबतच आपल्या ग्रामदेवतांना, आपण जेथे राहतो तेथील आजूबाजूच्या मंदिरांना आणि आपण
कडकणी तयार केल्यानंतर नवरात्रामध्ये किंवा दसऱ्याच्या दिवशी जेथे दर्शनाला जाणार आहे तेथील देवांना कडकणीची माळ अर्पण करायची असते.
आणि आपल्याला उपवास सोडताना देखील कडकणी खाऊन उपवास सोडायचा आहे आणि त्या दिवशी सर्वांना कडकणीचा प्रसाद वाटायचा आहे. अशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला तेवढ्या कडकणी बनवायच्या आहे. अशा प्रकारे नवरात्रामध्ये कडकणीची माळ अर्पण केली जाते आणि कडकणी तयार केली जाते. या सर्व गोष्टींची माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हीही नवरात्रामध्ये कडकणी तयार करणार असाल, देवीला त्याची माळ अर्पण करणार असाल तर अशा पद्धतीने करा. हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.